आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News. नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. महात्मा ज्योतीबा फुले राष्ट्रीय पुरस्कार डॉक्टर धिवार यांना जाहीर. माऊली प्रतिष्ठान संचलित श्रीमती कलावती बधे कला आणि वाणिज्य महाविद्यालय, कोंढवा येथील प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रमोद धिवार यांना नवी दिल्ली येथील भारतीय दलित साहित्य अकादमीच्या वतीनं दिला जाणारा महात्मा ज्योतीबा फुले राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे. संशोधन आणि सामाजिक कार्य या योगदानाबद्दल दिल्या जाणाऱ्या या पुरस्काराचं स्वरूप सन्मानपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम असं आहे. बारा डिसेंबर रोजी नवी दिल्ली इथे होणाऱ्या विशेष कार्यक्रमात डॉक्टर प्रमोद धिवार यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती भारतीय दलित साहित्य अकादमीचे अध्यक्ष डॉक्टर सुमन शंकर यांनी एका निवेदनाद्वारे दिली. डॉक्टर प्रमोद धिवार यांनी ज्योतिराव फुले विषयक चरित्र ग्रंथाचा अभ्यास या विषयावर संशोधनपर प्रबंध लिहिला आहे. तसंच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध संशोधनावर त्यांनी शोधनिबंधही सादर केले आहेत. त्यांच्या पुरस्काराबद्दल माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक संदीप बधे, अध्यक्षा ॲडव्होकेट प्रीती संदीप बधे, सचिव डॉक्टर किरण गोरे यांनी अभिनंदन केलं आहे. तसेच परिसरातून सर्व स्तरातील मान्यवरांकडून धिवार यांचं कौतुक केलं जात आहे. Action Maharashtra news, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज.